वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य. तुझे नाव.
सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सुनीता ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृतीना मनाला, क्षमेची असे याचना त्वंपदाला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. अशीच काही स्थिती माझी झाली होती. मी प्रपंचामध्ये इतकी गुंतली होती की मला देव काहीच माहीत नव्हतं. मी कधीही देवदेव केला नाही. मी पूर्ण नास्तिक होते असं म्हटलं तरी चालेल. मी कुठल्याही देवाला कधीच मानलं नाही. मला असं वाटायचं की जे कर्म आपण करतो त्यामध्येच परमात्मा आहे. हे जे लोक करतात, दगडाला पुजतात, ते अजिबात केलं नाही पाहिजे, अशी माझी भावना होती. आणि हे काही चमत्कार वगैरे म्हणतात, हे काही या कलियुगामध्ये घडत नाही असं मला वाटत होतं. मी एवढी नास्तिक असल्यामुळे घरात देवपूजा वगैरे कधीच कोणी करत नव्हतं. माझ्या सासूबाई होत्या त्या मात्र करायच्या, पण दुसरं कोणीच आमच्या घरात करत नसायचं. असंच मग माझे दिवस हे सुरू होते. दुःख अडचणी खूप होते. जीवनामध्ये खूप संघर्ष होता. माझ्या जीवनात लहानपणापासूनच संघर्ष होता, कारण माझ्या वडिलांची परिस्थिती ही खूप गरिबीची होती. हालाकीमध्ये खूप दिवस काढलेले. लग्नही लवकर करून देण्यात आलं, त्यामुळे दुःख हे माझं संपतच नव्हतं. आणि इकडे लग्न झाल्यानंतर खूप मला काम होतं, कारण शेती, गाई वगैरे खूप घरी होत्या, त्यामुळे प्रचंड काम मला होतं. पण त्यामध्ये मी करत होते, खूप दमायची. त्यामध्ये प्रेग्नेन्सीही राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर खूप काम, म्हणजे शेतामध्ये मला सकाळी गेलं की संध्याकाळीच यावं लागायचं, इतकं प्रचंड काम होतं. त्यामुळे कधीकधी असं वाटायचं की खरंच आपण काय एवढं पाप केलं की आपल्या वाट्याला एवढं आलं आहे असं वाटायचं. पण म्हणायचं की नाही, कधीतरी आपलेही दिवस चांगले येतील, आपलंही भलं होईल, या आशेने मी जगत होते. त्याच दरम्यान काय झालं ना की माझ्या ज्या चुलत सासूबाई आहे त्या स्वामींच्या खूप सेवा करायच्या. मला असं वाटायचं की हे एवढ्या का बरं सेवा करतात, काय करतात. त्या मला खूप सांगायच्या, खूप अनुभव सांगायच्या, स्वामींची सेवा कर म्हणायच्या, तुझे सर्व दुःख अडचणी ह्या दूर होतील असं ते म्हणायच्या.
पण मी त्यांच्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. आम्ही त्यांना टिंगल करायचो, त्यांच्यावरती हसायचो, पण त्यांनी कधीच आमच्याकडे लक्ष दिलं नाही. त्या मात्र स्वामी सेवाही करत राहिल्या. पण त्यांची परिस्थिती, त्यांचं वातावरण, घरातील सर्व काही चेंज होऊन गेलं. आणि हे सर्व बघितल्यानंतर मनात कुठेतरी वाटलं की नाही, हे खरंच आहे, घरामध्ये खूप सारे चेंजेस होतात. मग मी म्हटलं त्यांना एक दिवस की मी देखील स्वामी सेवा करेल, मला सांगा हे कसं करायचं असतं. त्यावेळेस त्या म्हटल्या की काही नाही, 3 अध्याय 11 माळी आणि तारक मंत्र जरी म्हटली तरी तुझं सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल, असं त्या मला म्हटल्या. आणि मग मी स्वामींची सेवाही सुरू केली. आता घरामध्ये स्वामी आले आणि स्वामींची सेवा सुरू झाली. घरात खूप छान वातावरण हे तयार झालं होतं. खूप छान वाटायचं. सकाळ सकाळ खूप प्रसन्नता घरामध्ये वाटत होती, कारण मी सकाळी स्वामींचा तारक मंत्र, विष्णू सहस्रनाम हे लावू देत होती. आमच्या घरच्यांना देखील माझ्यावरती विश्वास बसत नव्हता की ही तीच आहे का जी देवाला कधी मानत नव्हती, आज ती देवाचं एवढं करू लागली आहे. तर सर्वजण म्हणायचे की तुला काही झालं आहे का? मी म्हणायचे नाही, बघा आपलं देखील सर्व व्यवस्थित होईल असं मी म्हणायचे. कारण माझ्या सासऱ्यांना खूप ड्रिंकचं व्यसन होतं, त्यामुळे घरामध्ये पैसा हा टिकत नव्हता, खूप वादविवाद होत होते. मग मी त्यांना रुद्राचं तीर्थ बनवून द्यायला लागली. ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी रुद्राचं तीर्थ बनवू लागली. महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायची आणि ते तीर्थ त्यांना देऊ लागली. त्यानंतर त्यांची जी दारू आहे ती सुटून गेली. जे माझ्या सासऱ्यांचे जे व्यसन आहे ते सुटल्यानंतर आमची घराची आर्थिक परिस्थितीही सुधारू लागली. त्यानंतर काय झालं ना की माझ्या मुलाचं हे ॲडमिशन घ्यायचं होतं, पण त्या कॉलेजला नंबर लागत नव्हता. त्यावेळेस मग मी स्वामींचे 11 गुरुवार हे व्रत सुरू केलं. आता 11 गुरुवार व्रत सुरू केल्यानंतर मला एक एक गुरुवारी खूप छान छान प्रचिती येऊ लागल्या होत्या. पहिल्या गुरुवारी खूप छान मी सजावट केली होती, कारण आमच्या घरी फुलांची खूप झाडं आहे. मग मी स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर खूप छान फुलं ठेवले, खूप छान गच्च भरवलं होतं. आरतीचं ताट, नैवेद्य आणि स्वामीचरित्र पूर्ण वाचून झालं. त्यानंतर काय झालं, मी स्वामींना कौल लावला की स्वामी माझ्या मुलाचं इथे ॲडमिशन होऊ द्या असं मी म्हटलं. आणि त्या क्षणी जे स्वामींपुढे ठेवलेलं फूल होतं ते फूल खाली पडलं. मला खूप छान संकेत मिळाला. त्या दिवशी खूप भरून पावल्यासारखं वाटलं आणि खरंच त्याच दिवशी माझ्या मुलाचा नंबर लागला.
ज्या कॉलेजला त्याला पाहिजे होतं तिथेच त्याचा नंबर लागला. त्यावेळेस मी त्याला म्हटलं, हे फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आहे, स्वामींनीच तुझं ॲडमिशन केलं आहे म्हटलं. मग असेच मी 11 गुरुवार केले आणि 11 गुरुवारच्या उद्यापनाला मी खूप पंचपक्वान्नाचं जेवण बनवलं. जेवण बनवल्यानंतर मला आता खूप जणांना बोलवायचं होतं जेवायला. मग आमच्या घराजवळ जेवढे होते तेवढ्यांना मी आमंत्रण दिलं की माझं उद्यापन आहे 11 गुरुवारचं स्वामींचं, सर्वजण जेवायला या. त्या दिवशी मी चुलबंद आमंत्रण दिलं. एवढ्यांचा स्वयंपाक मी अक्षरशः एकटीने केला. एवढी ताकद, एवढी शक्ती स्वामींनीच मला दिली. आणि स्वामींना नैवेद्य दाखवला आणि स्वामींना म्हटलं की अन्न थोडं देखील कमी पडू देऊ नका. स्वामींना अशी विनंती केली. आणि त्या क्षणी काय झालं ना की मग स्वामी मी हे केलं, नैवेद्य दाखवला, आरती वगैरे झाली. आरतीला सर्वजण आले होते. खूप छान आरती झाली, एका तालासुरात आरती झाली. त्यावेळेस जेव्हा आरती झाली त्यावेळेस जेव्हा ते प्रसादाचं ताट होतं, मी म्हटलं की सर्व प्रसादामध्ये हे कालून द्यावं, म्हणजे अन्न हे कमी पडणार नाही. आणि मी ज्यावेळेस ते ताट घेतलं, बघितलं, त्यावेळेस मला खूप आश्चर्याचा मोठा धक्का बसला. कारण जेव्हा मी भात स्वामींना ठेवला होता, एका वाटीमध्ये मी असा दाबला होता आणि वाटी पालथी घातली होती, त्यावरती डाळ घातली होती. आणि त्यामध्ये काय झालं की ती पूर्ण वाटी मी जेव्हा ठेवली होती, मी खूप व्यवस्थित बघितलं होतं, जेव्हा ठेवली होती ती वाटी पूर्ण गोल होती, त्याच्यावरती डाळ होती. आणि ज्यावेळेस मी ते ताट घ्यायला गेली त्यावेळेस ज्याप्रमाणे माणूस जेवण करतो त्याप्रमाणे ते भाताचा एक घास खाल्लेला होता. त्यावेळेस मला खूप छान वाटलं आणि मी सर्वांना दाखवलं. त्यावेळेस सर्वजण म्हटले की स्वामींनी तुझा प्रसाद ग्रहण केला आहे, तुझं 11 गुरुवारचं उद्यापन हे सफल झालं, असं सर्वजण बोलत होते. त्यावेळेस खूप छान वाटत होतं, खूप भरून पावल्यासारखं वाटत होतं. कधीही देवाला न मानणारी मी आज देवाची इतकी वेडी भक्त झाली होती, हे मलाही कळत नव्हतं की मी स्वामींच्या एवढ्या जवळ कशी आले. पण नाही, स्वामींची जर इच्छा असेल ना तरच स्वामी आपल्याला जवळ बोलवतात आणि स्वामींची इच्छा नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही स्वामी सेवेकरी बनूच शकत नाही. असंच माझ्या बाबतीत घडलं होतं. आज स्वामींना एकच विनंती आहे की स्वामी, तुमच्या कृपा आशीर्वादाने मी तुमच्या सेवेत आली आहे. आता तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे, जोपर्यंत या देहामध्ये देह आहे तोपर्यंत तुमच्या चरणाची निरंतर सेवा करून घ्यावी. या पामराकडून जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांना मला तुमचा जो राजमार्ग आहे तो दाखवण्याची संधी द्यावी. या मुखातून तुमची सेवा करून घ्यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे, किती छान प्रचिती आहे. तुम्हाला या ताईचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.